तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पहा आपलं कडवळ. पहिलं ते पाचशे रुपये किलोचं टाकत होतो मी, कंपनी नाही सांगत, पण आता हे शंभर रुपये किलोवर टाकलेलं आहे, तर काहीच फरक नाही वाटला मला. भरपूर वाढ झाली याची पण. खूप पैसे गेले माझे त्या ब्यामध्येच. आणि आपण दहा पंधरा गुंठे ऊस पण केलेला आहे गायींसाठी. ऊस पण खूप छान आला आहे. चार पाच महिने झाला आहे ऊस. तर ऊसाला आपण शेणखत भरपूर टाकेले. तुम्हाला सांगायचं म्हणजे या ऊसाला रासायनिक खताचा एक पण डोस नाही. आत्ता सुपर फॉस्फेट टाकलं मी, आठ दहा दिवस झाले असतील त्यावेळेस. पहिल्यापासून शेणखतावरचे दोन डोस केले शेणखताचे. म्हणजे शेणखत घेऊन आलो तिकून टेलरमध्ये इथं टाकलं आणि सरी सरीनं टाकेले शेणखत. आपण रासायनिक खत जसं टाकतो ना तसं शेणखत टाकेले मी या ऊसाला. खूप छान आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील गाई ब्रँडेड असून फायदा नाही नुसता, त्यासाठी आपल्याला वैरण पण ब्रँडेड लागते. मेथी घास, मुरघास, कडवळ आणि खर्च पण कमी झाला पाहिजे. तर आमच्या भागातील काही पशुपालक काय करतात, मुरघास करायचा पण त्याचे कंस काढून घ्यायचे, नंतर मुरघास करायचा. आपलं जर एस एन एफ पाहिलं तुम्ही तर आठ पाच, आठ सहा, आठ सात, आठ आठपर्यंत एस एन एफ जात आहे आणि चार झिरो फॅट. त्यासाठी वैरण ब्रँडेड लागते. वैरण ब्रँडेड असली तरच दूध धंदा करावा, नाही तर मग नुसतं करायचा म्हणून करायचा. शेणखत विकून टाकायचं, शेतीला शेणखत टाकायचं नाही, रासायनिक खत टाकून आणाय टाकायचं शेतीला. असं करून आपला दूध धंदा चालणार नाही मित्रांनो. शेणखताच्या एका टेलरची किंमत आमच्याकडं तीन ते साडेतीन हजार रुपये. आणि एक गोणी घ्यायला जर गेलो आपण रासायनिक खताची तर त्या रासायनिक खताच्या गोणीची किंमत आहे पंधराशेच्या पुढं, सतराशे अठराशे. तर कोणतं पोर्टेबल आहे सांगा. टोटल शेणखत विकून टाकतात आमच्याकडे शेतकरी आणि शेतीला रासायनिक खत आणून टाकतात. तर असं न करता आपण आपल्या शेतीला जर भरपूर शेणखत टाकलं तर माल चालतात शेणखतावर. आता याला पण भरपूर शेणखत टाकेले आपण. कसं टॉप चाललं कडोळ पाहू शकता तुम्ही. शंभर रुपये किलोचं बी आहे. याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे मी अगोदरच, एक कंपनी वगैरे सांगेल.
दहा एक फुटापर्यंत वाढला असेल कमी जास्त. तर शेतकरी मित्रांनो, आपण या कडवळामध्ये दोन जाती टाकेले. एक खोंडी आहे, तर या दोन तीन पट्ट्या टाकल्या होत्या आपण इकडं खोंडीच्या, आणि इकडं टाकेले कडवळ, हायब्रिड कडोळ. तर या कडोळ, या खोंडीपेक्षा एक कडोळ चांगला आला मित्रांनो. याचं ताट पण पोसलं, वाढ पण झालेली आहे. पण याचं काय झालं, या खोंडीचं थोडी बारीक राहिलं ताट, ताट पोसत नाही एवढं. तर शक्यतो करायचं असलं तर एक कडोळच करा, खोंडीच्या मागं नका लागू.